हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope बरेच असतील. मी पण बरीच आहे. चला तर आज जरा बाहेर फिरायला जायचं आहे. तर जायचं म्हटलं तर म्हटलं काय कसं आवरावं, काय सूचना झालं मला तर काय समजेना झालं आहे. म्हटलं जरा नाही का फोटोशूट तरी करावं थोडंसं तिकडं तर. आणि फोटोशूट म्हणजे आपण बाहेर गेलो होतो तर एक दोन आपलं साधं सिम्पल नॉर्मल आहे. तर फोटोशूट करायचं आहे. तर तोंड धुतले आता मी, तर आवरते. तर ही साडी घालायचं ठरवलं मी खूप दिवसाने, गुलाबी कलरची पाहू शकता. आणि त्याच्यावर ब्लाऊज पण आहे, थांबा दाखवते तुम्हाला. ते घातल्यावर कळेल तुम्हाला, आत्ता नाही कळणार. ते घातल्या घालून थांबा दाखवते मी आवरून, त्याच्यानंतर बघू आपण. तर पाच मिनटं नाही, एक पंधरा वीस मिनिटात आवरते. चला. साडी नाही चांगली दिसत मला, हे बघा. तर ब्लाऊज ठेवते, साडी दुसरी घालते. तर फायनली मी आवरले. हे बघा कशी दिसते सांगा मला कमेंटमध्ये. हे कानातले घातलेत मी आणलेले, बघा सूट होतात का नाही काय माहिती, पण जाऊ द्या, घालायचं आपलं आहे का नाही. बघा साधं सिंपल घातले गळ्यातलं. ती साडी काढली आणि ही घातले, ब्लाऊज तोच ठेवलाय. ओके चला मग आता निघू. तर फायनली रिक्षात बसलोय. हे बघा, चला.
आलेले तीनच थांबले.
काय खाते? संत्री खा खा. कधी तो संत्री खाती येते. काय कर, हाय. चल मी दिलं. हे बघा चंदननगर वरनं चाललोय आम्ही. हे बघा समोरचा व्ह्यू. हे बघा मी केसनाथ रोडला आहे आता, पाहू शकता तुम्ही.
बघा, सगळं प्लॉटिंगच आहे. हे कुंट आहे, भरपूर प्लॉटिंग आहे. कुणाला घ्यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही. केसनंद गाव आहे बरं का हे. रिक्षात आहे म्हणून तुम्हाला दाखवते मी. हा हे बघ, तर इकडं पण ट्रॅफिक व्हायला लागले, पहिल्यासारखं नाही राहिलं आता. आताशी पावणे पाच झाले, पण असं नाही का थोडंसं थंडी वाजल्यासारखं व्हायला लागले. तरी पण मी स्कार्फ बांधून आले. बघू तुम्हाला म्हणजे एक दोन दोन तीन व्हिडिओ काढायचा आहे. आणि काय होतं तुम्हाला माहिती आहे, आता थंडी आहे, पाच साडेपाच नाही वाजल्या ना लगेच अंधार पडतो. मग एवढं लांब येऊन फायदा काय, म्हणून हे फास्ट गाडी चालवायला लागले. तर बघू आलोच जवळ म्हणा. कुठं चांगलं जर हिरवगार निसर्ग दिसलं तर एक दोन फोटो काढते, तीन चार रील काढते, झालं मग, आहे का नाही. बघा कसा निसर्गरम्य. आता तुम्हाला इथनं पुढं डोंगर दिसायला. तिथं उठ आता बाळा, चल. हे बघा मस्त पैकी डोंगर दिसायला. हम्म, हे बघा छान आहे ना. आता इथला बघा डोंगर कसला भारी बघा नजारा. बघा डोंगर जरा. इकडं पहिलं काहीच नव्हतं, आता बघा कसे झाले सगळे. तू बघा ना. हे सांगा बरं कुठलं आहे. हे बघा कसलं भारी वाटतंय ना बघा. बघ. एक नंबर आई शपथ. बघा काय निसर्गरम्य ठिकाण. इथं नाही का नवीन बघा असं हे झाले वाडे बोलायचं, पाहू शकता तुम्ही. तर इथं आलोय म्हटलं एक दोन व्हिडिओ काढाव. पहिलं काय नव्हतं इथं, काय झाले मलाच माहिती नाही ऍक्च्युली. तर बघावं म्हटलं, केस तर लय हे झाले बाई माझे. हे बघा हे रोड आहे, चाललंय यांचं गोंधळ. हे बघा, चल बा. हे बघा हे अशा पायऱ्या आहेत, तर मला काय उतरता येणार नाही, ह्यांना घ्यायला बोलवले मी. <laughs> हे बघा आले महाराज.
हे बघा इथनं आता पायऱ्या उतरणार मी.
तर आम्ही कोबीच्या शेतात आलोय एक दोन रील्स काढायला.
मस्त अख्खं शेत कोबीने भरलेलं आहे बघा ना, कसलं भारी आणि मस्त वास यायला लागलाय.
इथून कोबी, तिथून कोबी, सगळीकडनं कोबीच कोबी.
<laughs> बघा दिसलं का, भारी वाटतंय ना? थांब ग बाळा, मी पण आवडते जरा.
हे ते लोकं कसं?
तिथले लोक बघायला लागले त्यांना. कोबी नाही लागली अजून, दाखव बाळा इकडे दाखव.
सगळीकडनं कोबीच कोबी.
कोबीच नाही लागली पण.
कोबी नाही लागली.
हा बघा इथं हे विटाचं काम करताय का? हा, काम करते. हा क्या, बघा हे कानपूरचे आहेत, म्हणजे शेत यांचं नाही, इथं कामाला आहेत. ते बघत होते तर त्यांना पण व्हिडिओ मध्ये घेतले. बघा तुम्ही फायनली आम्ही फाट्यावर आलोय. हे बघा
फायनली फायनलीच करते.
इथं भाजीवाले वगैरे बसले.
ट्वेंटी ट्वेंटी ठेवते, फायनल फायनल कर.
गप गा. हे बघा
ग ग.
बघा फाट्यावरच गुळाचा चहा.
मुझे नाही पसंत.
काय हा का, इथं बोलायचंच मटण खातात वाटतं ना.
आम्हाला नाही आवडत, आम्हाला नाही आवडत बोलायचं मटण. आम्ही व्हेजिटेरियन नाही.
तुम्ही व्हेजिटेरियन आहे का? अच्छा अच्छा, चला नाश्ता पण करायचा आपल्याला.
हा, पहिल्या जागेकडे जाऊ, परत अंधार पडला तर.
हा, चला. तर बघा फायनली आलोय जाग्यावर. इकडं राहायला आल्यावर करमल का नाही काय माहिती आता. हे बघा कापूस पण आहे बरं का. बघा हे बघा मांजर झोपली आहे. लय वातावरण शांत आहे. हे बघा कोरफड बघा किती आहे. हा मारा जरा लाईट, लय अंधार वाटतंय इथं. हे बघा हे मांजर कशी पळती बघा. रिक्षाच्या लाईट घेतली मी. हा आली आली, मस्त आहे. तर हे बघा आतापर्यंत आम्ही बोलत होतो, त्यांना बोलवलं होतं ते एका भावांना, तर सांगितले दोन पत्र्याचे खोले बांधायचेत आपल्याला. तर हे ते बोलता बोलताच बघा म्हणजे किती वाजले आत्ताशी, टायमिंग बघते. हा सहा वाजून वीस मिनिटं झालेत बघा. तर बघा किती अंधार पडले, सहा वाजून वीसच मिनिटं झाले. ते म्हणतात ना गाव तर गावच आहे, तर असं आहे बघा. हे बघा तिकडं आतमध्ये लय खोल्या आहेत, पण इकडं काय नाही एवढं, एक दोनच. बघू आता काय होते काय नाही. बघा हॉटेलमध्ये आलोय आम्ही आता. बघितलं शिवनेरी हॉटेलमध्ये थोडस नाश्ता करायला. हे बघा भेळा मागवला यांनी. इकडं बघा जरा. या तर मसाला डोसा खायला. होय, आपण तिथं काट्या चमच्याने खातो ना कल्याणी हॉटेलला, ते एकच चमचा दिले. या चहा प्यायला.
ऑनलाईन करा.
किती मस्त आहे चहा. बघा आता रात बाई उजेड पण.
किती वाजल्यात?
आता सात वाजले असेल. तर फायनली आम्ही निघालोय. इकडचं रोड कसे आहेत माहितीये का? गावाकडचं रोड आहे ना, तर इथं गाड्या वगैरे नाहीये, म्हणजे येऊन जाऊन आहेत असं, जे एक सेकंदाला एक मिनिटाला एक गाडी. बाई अंधार पडू ते काय बोलावं आता. चला तर बाय मित्रांनो. <laughs>